श्रीकृष्णाचा कृष्णाचा पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळ सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो, जो जो रे जो कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळाजो जोरेजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरस सा रंग जसा झळकतो अर्षाचा भिंग जो बाळाजो जो, जो जसा झळकतो अर्षाचा भिंग जो बाळाजो जोरेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायान उठा खारीख खोबर साखर वाटा जो, जो जो बाळाजो जोरेजो खारिक खोबर साखर वाटा जो बाळाजो जोरेजो चौथ्या दिवशी बोलाली बाळी अनुसयेन वाजवली टाळी कृष्ण जन्मला यमुना स्थळी जो बाळाजो जो, जो, जो। कृष्ण जन्मला स्थळी जो बाळाजो जोरेजो पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा लिंबू नारळ देवीला फोडा तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळाजो जो, जो तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळाजो जोरेजो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा चला ये शोदा आपुल्या जो आपुल्या जो बाळाजो जोरेजो चला येशोदा आपुल्या जो बाळाजो जोरेजो सातव्या दिवशी सख्फीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल येशोदा मांडीवर श्री डोल जो बाळाजो जो येशोदा मांडीवर श्री डोल जो, जो बाळाजो जोरेजो आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवळणी तीनशे साठ श्रीकृष्णाची पातात वाट जो बाळाजो जो श्रीकृष्णाची पातात वाट जो, जो।, पाता जो बाळाजो जोरेजो नवव्या दिवशी नववीचा फंद ताण्या बाळाने घेतला छंद वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाला जो बाळाजो जोरेजो वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा बाळाजो जोरेजो दहाव्या दिवशी भाग्याच्या रात्री तेतीस कोटी देव मिळून येते उतरून टाकती मानिक मोती जो बाळा बाळाजो जोरेजो उतरून टाकती मानिक मोती जो बाळा बाळाजो जोरेजो अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळाजो जोरेजो मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळाजो जोरेजो बारावे दिवशी बारा नारी पाना बांधिला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळाजो जोरेजो त्याला लावली रेशमी दोरी जो बाळाजो जोरेजो तेराव्या दिवशी बोलली बाळी श्रीकृष्ण जन्मला यमुनास्थळी गवळणी संगे तो खळी जो बाळा जो जोरेजो गवळणी संगे लावी तो खळी जो, जो जो बाळा जो जोरेजो चौदाव्या दिवशी तो, तो फागर जती शंकर पार्वती नंदीवर वरेती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो, जो जो बाळा जो जोरेजो बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळाजो जो जो पंधराव्या दिवशी नौबत वाजे श्रीकृष्णावरती घातला गातला साज येशोदा मातेला आनंद आज जो बाळाजो जो यशोदा जो जो। मातेला आनंद आज जो बाळाजो जोरेजो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो बाळाजो जो श्रीकृष्णाचा जो। पाळणा गाईला जो बाळाजो जो, जो, जो। धन्यवाद